आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय गायकर साहेब, आदरणीय सुनीताताई भांगरे, त्याचप्रमाणे सर्व संचालक, कर्मचारी, आमचे नेहे पाटील. खरं म्हणजे मला खेदाने एक गोष्ट नमूद करायची वाटते की ह्या संचालक बोर्डामध्ये माझे पाच मित्र होते. त्यापैकी नंबर एक शांताराम वाळुंज हेही माझे मित्र अचानकपणे गेले. त्या दुःखातून कोण सावरतोय न सावरतोय. त्यानंतर अशोकरावजी भांगरे साहेब यांचं तर नेतृत्व मी तळ्यात मान्य केलं, काही त्यांच्याबरोबर राहिलो. योगायोगानं सांगायची गोष्ट म्हणजे मी भांगरे साहेबांचा कार्यकर्ता आणि पांडे साहेब पिचड साहेबांचे कार्यकर्ते. अनेक वर्ष आम्ही दोघांनी एकमेकाला सोडलं नाही, पण आमची मैत्री कधी तुटली नाही. आम्ही दोघं जेवायला कमीत कमी आठ पंधरा दिवसातून एक दिवस तरी एकत्र असायचं आणि महिन्यातून एक दिवस तरी पांडेसाहेब माझ्याकडे घरी जेवायला येणारच. आणि त्यावेळेला ते काय म्हणणार, तुम्ही पाच जण नाही आहे, मी तुमचा सहावा भाऊ आहे. तालुक्यातलं कोणतंही काम असलं आणि कधी मी जर म्हणलो कधीच नाही म्हणणार नाही. आम्ही दोघं तर पार नगरला जाणार, इकडं जाणार, तिकडं नको त्या उठारोट्या करणार, ते काम करून आणणार. पांडेसाहेबांमुळं काम कसं करायचं, कसं करून घ्यायचं हे थोडंफार आम्हाला त्यांच्यामुळं माहीत झालं. त्यांच्याकडं काम करण्याची एक पद्धत होती. ते कधी आरेरावीनं जात नव्हते. ते कोणतीही गोष्ट अधिकाऱ्याला समजून देत होते, पटवून देत होते, काम करत होते. आणि म्हणून या तालुक्यामध्ये जे काही पाण्याचं काम केलं आहे ते काम पांडेसाहेबांमुळे झालं आहे. आणि पांडेसाहेबांना खऱ्या अर्थानं जलपुरुष ही पदवी आपण द्यायला पाहिजे. खऱ्या अर्थानं ते जलपुरुष होते. अहो कोणत्या गावात कुठं साईड आहे फार विचारून घ्या. इथलं तर सोडा, डांगाणासुद्धा ते इथं बसून सांगायचे अमक्या ठिकाणी साईड आहे, तमक्या ठिकाणी साईड आहे. म्हणजे इतका अभ्यासपूर्ण नेता होणे नाही. वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय का असं वाटतच नव्हतं हे जातील. अनपेक्षितपणे त्यांना जावं लागलं. ते नाशिकला ॲडमिट झाले, त्याच्या आदल्या दिवशी मला भेटले. हो म्हणलं, काय पांडे साहेब तब्येत तर तुमची फार खंगळत चालली. नाही नाही उद्याला जाते, मला नाशिकला जाऊन मी तपासून येतो म्हणे, काय नाही सुधारणा होईल म्हणे. आणि आता एवढी मोठी पोकळी निर्माण झाली का तो कुंभेफळ सुगाव तो जो पंचकृषी आहे त्या पंचकृषीत कोणाच्याही घरात जर भांडण झालं, पांडे साहेबांना माहीत झाल्यानंतर त्यांनी ते मिटवलं समजायचं. ते दोन्ही बाजूला बोलून घ्यायचे, प्रामाणिकपणे प्रयत्न करून ते मिटवायचेच. आणि नसेल मिटत तर दोघंही जा मारा, क्रॉस कंप्लीट करा आणि तरफडा तिकडं. शक्यतो त्यांच्या पंचक्रोशीतलं कोणतंही भांडण पोलीस स्टेशनला जातच नव्हतं, गेलं तर ते पांडेसाहेब मिटवीत होते. म्हणून या ठिकाणी अनेक वक्ते पांडेसाहेबांच्या बाबतीत बोलावं तेवढं कमीच होईल.
दुर्दैवानं हे तीन मित्र आमचे गेले आणि आता माझे मित्र अशोकराव, त्यांना इथे आजारीचे पापण्यांचा थोडासा आजार झाला आहे, पापण्या त्यांच्या मिटतात, त्यांचे आरोग्य चांगलं हो अशी इच्छा व्यक्त करतो. आणि दुसरे मित्र अशोक देशमुख, ते मात्र माझ्यासारखेच भक्कम आहे, त्यांनाही चांगलं आरोग्य लागो. तुम्हा सगळ्यांना चांगलं उत्तम आरोग्य.